नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण सर्वजणांनी पिझ्झा तर भरपूर वेळा खाल्ला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी खाल्ला आहे, पण हा पिझ्झा आपण घरी देखील 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवू शकतो. ते देखील घरामध्ये जेवढं साहित्य आहे त्याच्यामध्ये हा पिझ्झा बनवू शकतो. तर बघूया ह्या पिझ्झाची रेसिपी. त्यासाठी मी पिझ्झाचा बेस जो आहे त्या बेकरीतून आणलेला होता. साधारण 55 रुपयाला 4 पीस आलेले. आता त्या बेस घेतल्यानंतर त्याला टोमॅटो सॉस आणि शेजवान सॉस मिक्स करून लावलेला आहे. तुम्ही शेजवान सॉसच्या जागेवर पिझ्झा सॉस देखील लावू शकता. नंतर ह्याच्यावर मेयोनीज लावून घ्यायचं आहे. छान सर्व बाजूनी मेयोनीज आणि ती टोमॅटो सॉस आणि शेजवान सॉस लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पिझ्झा कोणता बनवायचा हे तुमच्यावर डिपेंड आहे, व्हेज की नॉनव्हेज. तर मी इथे कॉर्न पिझ्झा बनवत आहे, म्हणजे मक्याच्या दाण्यांपासून आपला हा पिझ्झा बनवणार आहोत आपण. त्यासाठी मी काय केलं, मका जी आहे ना ती स्वच्छ धुतली आणि नंतर तिला छान वाफवून घेतली, जेणेकरून आपल्याला खाताना पिझ्झा कचकच लागणार नाही. आता बघू शकता स्वीट कॉर्न आपण ह्याच्यावर टाकणार आहोत. आता तुम्हाला व्हेजिटेबल पिझ्झामध्ये तुम्हाला ज्या टॉपिंग्स आवडत असतील त्या देखील तुम्ही टाकू शकता. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. तर बघू शकता स्वीट कॉर्न टाकून झालेला आहे. आता आपल्याला इथे त्याच्यावर आहे ना ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स जे आहेत ते टाकायचे आहेत, नाहीतर तुम्ही चीज टाकून देखील हे टाकू शकता. आता आपण याच्यावर चीज टाकू. आता चीज कोणतंही वापरू शकता तुम्ही. तर मी इथं अमूलचं चीज घेतलेलं आहे.
चीज छान पद्धतीने ह्याच्यावर खिसून टाकायचं आहे. तर चीज खिसण्यासाठी मी इथे एकदम छोटी जी आपण आलं वगैरे खिसायला खिसणी ठेवतो ना, त्याच्याने मी हे चीज खिसलेलं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही पनीरचे क्यूब्स देखील ह्याच्यावर टाकू शकता. तर आता हा पिझ्झा आपण बेक करू. आता बेक करण्यासाठी आपण काही ओव्हनचा यूज करणार नाही आहे, त्यासाठी आपण एक तवा घ्यायचा आहे. तव्यावर छान बटर टाकायचं, सर्व बाजूनी लावून घ्यायचं आणि त्याच्यावर हा बेस ठेवायचा आणि वर झाकण ठेवायचं. आता मी येथे पुन्हा एकदा ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेत आहे आणि झाकण ठेवून साधारण 5 ते 10 मिनटं आपल्याला छान असं ह्याला हे करून घ्यायचं आहे, स्टीम द्यायची आहे. नंतर बघू शकता आपला पिझ्झा तयार आहे. तर हा आहे आपला होममेड पिझ्झा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.